सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik road jail रोडवरील पाण्याची टाकी ते कन्या शाळेदरम्यानच्या मार्गावर पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता दुरुस्त न झाल्यामुळे वाहने चालवणं धोक्याचं झालंय. अपघाताला निमंत्रण मिळण्याची शक्यता असून यामध्ये विशेषतः शाळकरी मुलांच्या जीवावर बेतण्याची भीतीही व्यक्त केली जाते. या मार्गावर चलार्थ पत्र मुद्रणालय, भारत प्रतिभूमी मुद्रणालय हे दोन महत्त्वाचे कारखाने आहेत. तसेच KN केला, सेंट फिलोमिना कन्या शाळा, आरंभ महाविद्यालय अशा डझनभर शाळा, महाविद्यालय देखील या ठिकाणी आहे. मध्यवर्ती कारागृह देखील याच भागात आहे. याशिवाय नाशिक रोड ही प्रमुख बाजारपेठही आहे. त्यामुळे या मार्गावर शाळकरी मुले, कामगार वर्ग आणि अन्य नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. दुचाकीबरोबरच शाळकरी मुलांची वाहतूक करणाऱ्या व्हॅन, ऑटोरिक्षा अशी वाहने नित्यनेमाने या मार्गावरून धावत असतात. वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे वाहतुकीसाठी आधीच अपुरा पडणारा हा मार्ग सध्या धोकादायक बनलाय. सेंट फिलोमिना शाळा आणि KN केला या शाळा एकाच वेळी सुटतात. त्यामुळे भीमनगर तसेच सेंट फिलोमिना शाळेसमोर मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची गर्दी होत असते. त्यातच प्रेस कामगारांचीही जेवणाची सुट्टी होते. त्यामुळे या गर्दीत आणखीनच भर पडते. या दोन्ही शाळेंसमोर मुलांना घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहने थांबत असल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो. अशा परिस्थितीत रस्ता सुस्थितीत असणं गरजेचं आहे. परंतु हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. पावसाळा सुरू होण्याआधी या रस्त्यावर पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर रस्त्याची दुरुस्ती होणं गरजेचं असताना ते झालंच नाही. मुरुम टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली. सध्या पाऊस सुरू असल्यामुळे या मुरुमाचा चिखल होत असल्यानं वाहने घसरतात, अपघातात शाळकरी मुले जखमी होतात. हे वास्तव असलं तरी त्याचे सोयरेसुतक महापालिकेला नसल्यानं संताप व्यक्त केला जातोय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक रोड.